प्रवीण आपल्या ड्युटीवर होता जेव्हा त्याला फोनवरून समजलं की तो बाप होणार आहे. पत्नी तनुशी बोलताना आनंदाने त्याचा कंठ दाटून आला. मी या क्षणी तनूसोबत असतो तर किती छान झालं असतं, असं त्याला सारखं वाटत होतं. पण ड्युटीवर असल्यामुळे तो तिला फक्त फोनवरच सूचना देऊ शकत होता. असं करू नकोस, तसं करू नकोस, असं सांगत त्याने तिची काळजी घेतली. काश्मीरसारख्या संवेदनशील भागात तैनात असलेला पॅराकमांडो मेजर प्रवीण, जो रोज मृत्यूशी दोन हात करतो, आज एका नवीन जीवनाच्या येण्याने आनंदाने भारावून गेला. त्याला जाणवलं की कधीकधी माणूस किती असहाय होतो. त्या रात्री मेसमध्ये जाऊन प्रवीणने सगळ्यांसाठी सेवयांची खीर बनवली आणि सगळ्यांना खायला घातली. पण आनंदाच्या या क्षणीही त्याला झोप येत नव्हती. मनात सतत विचार चालू होते. हे खरं आहे ना, असा प्रश्न त्याने परत परत तनूला विचारला. तनू हसून म्हणायची, हो, आपलं बाळ येतंय. तनू आता त्याला आधीपेक्षा जास्त प्रिय वाटत होती. तो सकाळी सहा वाजल्यापासून तिला फोन करून विचारत असे, माझं बाळ काय करतंय, काही खाल्लंस का, औषधं घेतलीस का? रोज त्याची तिच्यासाठी काळजी वाढत होती. सुट्टीचे दिवस जवळ येत होते, पण प्रतीक्षेतला प्रत्येक दिवस खूप मोठा वाटत होता. तनूही रात्री झोपू शकत नव्हती. दिवस कसा तरी जात होता, पण रात्रीची तगमग वाढत होती. प्रवीणने त्याच्या रात्रीच्या ड्युटीची वेळ ठेवून घेतली. तो रात्री तनूसोबत फोनवर बोलत राहायचा. दर दहा पंधरा मिनिटांनी शिट्टी वाजवून तो पोस्टवर सर्व ठीक असल्याचं कळवायचा आणि पुन्हा तनूसोबत बोलत राहायचा. अशा प्रकारे तो त्याच्या ड्युटी आणि तनूप्रती जबाबदारी दोन्ही निभावत होता. सुट्टी मंजूर झाल्यावर प्रवीणचा आनंद ओसंडून वाहत होता. दोन दिवसांचा प्रवास करून तो अखेर अहमदाबादला पोहोचला. तनू त्याच्यासमोर उभी होती. तिचा चेहरा पाहून त्याचा सगळा थकवा नाहीसा झाला. दुसऱ्या दिवशी तो तनूला अल्ट्रासाऊंडसाठी घेऊन गेला. डॉक्टरने परवानगी दिली आणि तो तनूसोबत आत गेला. मॉनिटरवर त्याने आपल्या बाळाची छबी पाहिली आणि आनंदाने त्याच्या डोळ्यात पाणी आलं. सुट्टीत प्रवीण तनूसोबत प्रत्येक क्षण घालवायचा प्रयत्न करत होता. तो तिला बागेत घेऊन फिरायला घेऊन जायचा, तिच्यासाठी कॉर्नफ्लेक्स तयार करायचा, तिला आवडणाऱ्या गोष्टी करायचा. दुपारी दोघं मिळून जेवण बनवत आणि प्रेमाने एकमेकांसोबत गप्पा मारत. प्रवीणने जेव्हा तनूला तिच्या आई-वडिलांकडे पोहोचवलं तेव्हा काहीतरी वेगळं जाणवत होतं. स्टेशनवर त्याला एक अनोळखी व्यक्ती वारंवार पाहत असल्याचं त्याला जाणवलं. त्या व्यक्तीच्या हातात एक फाईल होती आणि तो काही वेळाने गर्दीत दिसेनासा झाला. बसमध्ये बसल्यावर प्रवीणने त्या व्यक्तीबद्दल विचार केला, पण ड्युटीवरील जबाबदाऱ्यांमुळे त्याला ते सोडून द्यावं लागलं. पण हे गूढ त्याच्या डोक्यातून जात नव्हतं. परत ड्युटीवर पोहोचल्यावर प्रवीणला समजलं की त्याच्या तुकडीला एका महत्त्वाच्या ऑपरेशनवर पाठवलं जाणार आहे. ऑपरेशनचं स्वरूप गुप्त होतं, पण त्यात मोठा धोका होता. प्रवीण आणि त्याच्या सहकाऱ्यांना काश्मीरच्या एका दुर्गम भागात जावं लागणार होतं, जिथे एका दहशतवादी गटाच्या हालचालींची माहिती मिळाली होती. ऑपरेशनची तयारी कर सुरू असतानाच प्रवीणच्या मनात तनू आणि त्याच्या अजून न जन्मलेल्या बाळाची काळजी सतत चालू होती. तरीही त्याने स्वतःला शांत ठेवलं आणि कामावर लक्ष केंद्रित केलं. ऑपरेशन दरम्यान प्रवीणच्या टीमने त्या दहशतवादी गटाचा अड्डा शोधून काढला. तिथेच त्याला त्या अनोळखी व्यक्तीची फाईल सापडली. फाईलमधील माहिती वाचून प्रवीण सुन्न झाला. त्या व्यक्तीने तनूच्या आणि त्याच्या अजून न जन्मलेल्या बाळाच्या जीवाला धोका पोहोचवण्याची योजना आखली होती. ही योजना दहशतवाद्यांच्या हाती गेल्याने त्याचं धैर्य आणि विवेक दोन्ही पणाला लागले. प्रवीणने ही माहिती मुख्यालयाला कळवली आणि तनूच्या सुरक्षिततेसाठी अधिकाऱ्यांना विनंती केली. त्याच्या वरिष्ठांनी त्वरित तनूच्या घरी सुरक्षा तैनात केली, पण प्रवीणचं मन शांत नव्हतं. ऑपरेशन पूर्ण होईपर्यंत त्याला तनूचा आणि बाळाचा जीव धोक्यात असल्याची भावना सतत छळत होती. ऑपरेशन यशस्वी झालं, पण प्रवीण गंभीर जखमी झाला. त्याला लष्करी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तो बेशुद्धावस्थेत होता. जेव्हा त्याला शुद्ध आली तेव्हा त्याच्यासमोर तनू होती. तिच्या हातात एक नवजात बाळ होतं. प्रवीणच्या डोळ्यात पाणी आले. हे आपलं बाळ, तनू म्हणाली. प्रवीणने बाळाच्या चेहऱ्याकडे पाहिलं आणि त्याला जाणवलं की त्याच्या खऱ्या त्यागाचा अर्थ त्याला कळला होता. त्याने आपल्या कुटुंबासाठी आणि देशासाठी जे काही केलं त्याचा सार्थ त्याला अभिमान होता. ही कथा आपल्याला फौजींच्या जीवनातील आव्हाने, त्यांचा त्याग आणि त्यांचं निस्वार्थी प्रेम याची जाणीव करून देते. देशासाठी लढताना ते त्यांच्या कुटुंबासाठीही तितकंच समर्पित असतात. प्रवीणसारख्या फौजींचं जीवन हे खऱ्या प्रेरणेचे प्रतीक आहे. तर मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि जर तुम्हाला कथा आवडली असेल तर कृपया लाईक करा आणि कल्पनेतील जीवनकथा या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी अशाच नवनवीन कथा घेऊन येऊ. धन्यवाद.